वैविध्यपूर्ण देखावे आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेल्या पाचपाखाडी येथील नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्रातील अकरा जागृत मारुतीरायांचं दर्शन घडवलेलं आहे. पुरातन मंदिराची प्रतिकृती साकारून अकरा मारुतींचे एकाच ठिकाणी दर्शन घडवणारा हा देखावा पाहण्यास भाविकांची रीघ लागलेली आहे. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये काही तरुणांनी एकत्र येत विधायक उद्देश ठेवून या गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. आज हा गणेशोत्सव ठाण्याचा राजा म्हणून राज्यभर ओळखला जात आहे. मराठी माणूस हा जरी उत्कृष्ट पर्यटक असला तरी त्याला देशभरातील मंदिराची वारी करणे आर्थिकदृष्ट्या अन् सांसारिक अडचणींचा डोंगर पार करून पूर्ण करणं शक्य होत नसते. याची जाणीव असलेल्या नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सवात देशभरातील अनेक मंदिर शिल्प साकारून ठाणेकरांना भारतातील मंदिराचे दर्शन पाचपाखाडीमध्येच घडवलं आहे. सन एकोणीसशे एकोणऐंशीपासून आजतागायत शहीद स्मारक, राजवाडा, महाराष्ट्राचे संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला काश्मीरमधील चराए शरीफ दरगाह, स्वातंत्र्यानंतरचा भारत, मीनाक्षी मंदिर, गुफा मंदिर यांसारख्या वैविध्यपूर्ण सजावटी साकारून नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने केवळ राज्यातच नव्हे तर देशात गणेशोत्सवाची प्रबोधनात्मक परंपरा जोपासली आहे. या मंदिराची सजावट मंदार मोहन गोळे यांनी केली आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ प्रमुख सल्लागार व मार्गदर्शक डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार सल्लागार मनोज प्रधान यांच्या पुढाकाराने अध्यक्ष संदीप पवार, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, खजिनदार दीपक भगरत यांच्यासह शेकडो सदस्य गणरायाच्या सेवेसाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत.
ते मंडळाचं सत्तेचाळीस वर्ष आहे आणि आम्ही यावर्षी अकरा हनुमान मंदिरांचे इथे देखावा केलेला आहे. तर लोकांना आम्हाला एक हे करतो आव्हान की त्यांनी यावं आणि मंदिराचा जे आम्ही बनवलं अकरा हनुमानचं मंदिर त्याचा त्यांनी सुंदर देखावा बनवला, ते त्यांनी बघायला यावं त्यांनी. त्यांना म्हणजे खूपच चांगला अनुभव आलेला आहे. लोकही खूप येतात दर्शनाला, खूप खूप बाहेर लोक येत आहेत. म्हणजे मला वाटतं मुंबईहून लोक येतात बघायला आमच्या इथे यावर्षी. म्हणजे आमचा दरवर्षी देखावा चांगला असतो, यावर्षी अजून सुंदर झालेला आहे.
मंदार मोहन गुळे. माझ्या कंपनीचं नाव the mango set and event. मी गेले आठ वर्ष या मंडळाचं काम करतो आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, ठाण्याचा राजा या मंडळाचं नाव आहे.
दरवर्षी आम्ही काल्पनिक मंदिरं, नवीन नवीन विषयावर आम्ही दरवर्षी कामं करतो या मंडळाची. तसंच यावर्षी आम्ही संकटमोचन हनुमान मंदिर या मंदिराचा देखावा आम्ही सादर केला आहे. एक काल्पनिक मंदिर असं दगडांचं मंदिर उभं केलेलं आहे आम्ही. त्यामध्ये फायबर, पी ओ पी, त्याच्यानंतर लाकूड यामध्ये आम्ही हा देखावा उभा केला आहे. तसेच अकरा हनुमानांचं दर्शन आम्ही या ठिकाणी दाखवलं आहे. अदरवाईज लाईट्स, ए सी ह्याचं पूर्णपणे आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी आम्ही गेले एक महिना महिनाभर आमचं हे काम चालू आहे आणि रोज पंचवीस ते तीस माणसं कंटिन्यू या देखाव्यासाठी काम करत असतात.